आदरणीय भारतीय बौद्ध महासभेचे माजी अध्यक्ष आणि एक अभ्यासक, धम्म अभ्यासक आदरणीय आर.एन.गायकवाड सर आपणाला या ठिकाणी Guru Purnima व वर्षावासाचं या ठिकाणी महत्त्व सांगणार आहेत.
जय भीम. मी या ठिकाणी तथागत भगवान बुद्धाच्या काळापासून हा वर्षावास सुरू झालेला आहे. वर्षावास म्हणजे वर्षा म्हणजे पावसाळा आणि वास म्हणजे राहणे, म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये एकाच ठिकाणी वास्तव्य करणे अशा प्रकारचा नियम भगवान बुद्धांनी भिक्खूंसाठी घालून दिला. आणि भगवान बुद्धांनी सर्व भिक्खूंना सांगितलं की भिक्खूंनो, तुम्ही पावसाळ्यामध्ये कुठेही फिरायचं नाही, फक्त एकाच विहारामध्ये ज्या ठिकाणी तुमचं निवासाचं स्थान आहे त्या ठिकाणी राहायचं आणि त्या ठिकाणाहून पावसाळा संपेपर्यंत तुम्ही धम्माचं ज्ञान समाजाला इतरांना द्यायचं. अशा प्रकारचं भगवान बुद्धांनी भिक्खूंना सांगून टाकलं आणि त्यावेळेसपासून भिक्खू वर्षावास म्हणजे एका ठिकाणी निवास करू लागले. त्याचे एकमेव कारण म्हणजे पावसाळ्यामध्ये बरेचसे भिक्खू आजारी पडायचे आणि त्या आजारपणामध्ये त्यांचा औषधोपचार बरोबर उपचार होत नसल्यामुळे बऱ्याच भिक्खूंना आपला जीव गमवावा लागायचा. त्यामुळे भगवान बुद्धांनी ही वर्षावासाची प्रथा त्या काळापासून म्हणजे इसवी सनाच्या पूर्वीपासून ही प्रथा सुरू केलेली आहे आणि ती आज तागायत या बौद्ध देशांमध्ये आणि बाबासाहेबांनी आपला 1956ला धर्म दिला त्यावेळेसपासून आपण सुद्धा आपल्या देशामध्ये हा वर्षावास उपवास साजरा करतो. तसं पाहिलं तर जगामध्ये हा फार मोठा उत्सव आहे. आज जेवढे काही बौद्ध देश आहेत त्या देशांमध्ये या पौर्णिमेला अतिशय मोठा जल्लोष करतात. त्याचं एकमेव कारण म्हणजे बुद्धाच्या जीवनामध्ये या पौर्णिमेला फार महत्त्व आहे. म्हणजे या पौर्णिमेच्या दिवशीच भगवान बुद्ध आपल्या महामायेच्या गर्भामध्ये त्यांनी गर्भधारण केलेला आहे. दुसरी गोष्ट, भगवान बुद्धाचा जन्म पौर्णिमेच्या दिवशीच झाला. भगवान बुद्धाला दिव्यज्ञान पौर्णिमेच्या दिवशीच मिळालं. भगवान बुद्धाने ग्रहत्याग पौर्णिमेच्या दिवशीच केला आणि भगवान बुद्धाचा विवाह सुद्धा पौर्णिमेच्या दिवशीच झाला आणि भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण पौर्णिमेच्या दिवशी झालं. मित्रांनो, पौर्णिमा तथा Guru Purnima म्हणजे या पौर्णिमेला Guru Purnima सुद्धा म्हणतात. त्याचं कारण आहे, भगवान बुद्धांना जेव्हा दिव्यज्ञानाची प्राप्ती झाली आणि ते दिव्यज्ञान आता कुणाला द्यावं कुणाला द्यावं हा विचार त्यांच्या मनामध्ये आला. शेवटी मग त्यांनी असं ठरवलं की जे सुरुवातीला त्यांच्याबरोबर 5 त्यांचे सहकारी होते, त्या 5 सहकाऱ्यांना धम्माची दीक्षा द्यावी असा भगवान बुद्धांनी विचार केला आणि त्यांचा शोध घेत शोध घेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि त्या 5 भिक्खून त्यांना धम्मदीक्षा दिली आणि धम्मदीक्षा देऊन आपल्या धम्माचं ज्ञान त्या 5 भिक्खूंना दिलं. म्हणून त्यावेळेसपासून भगवान बुद्धाला गुरु म्हणू लागले आणि ती पौर्णिमाच होती, हीच पौर्णिमा होती, म्हणून या पौर्णिमेला Guru Purnima असं सुद्धा म्हणतात. तसेच तथागत भगवान बुद्धांनी आपल्या जीवनामध्ये या वर्षावासाची सुरुवात केल्यानंतर तब्बल 45 varshavas त्यांनी आपल्या जीवनामध्ये केलेले आहेत. आणि ते varshavas करताना आपल्या सोबतच्या जे काही भिक्खूगण आहेत त्यांना या वर्षावासाचं महत्त्व वगैरे सांगण्याचा त्यांनी त्या काळी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. हा varshavas जो करतो आहे त्याला फार मोठी भूमिका आहे. आपण याचं अनुकरण केलं पाहिजे. एक आपण प्रणय करूया, एक निश्चय करूया मनामध्ये की बाबासाहेबांनी 20-21 वर्ष अनेक धर्मग्रंथांचा अभ्यास केला आणि माणसाला माणुसकीने वागवणारा हा बौद्ध धम्म आपल्याला दिला आणि तो बौद्ध धम्म घेऊन आपण आज 69 वर्षाचे झालो, तरी परंतु आपण बाबासाहेबांनी दिलेल्या धम्माच्या तत्वाचं पालन बरोबर करू शकत नाही. कारण त्याचं एकमेव कारण आहे की आपण त्याचा अभ्यास केला नाही. तुम्ही प्रण करा, निश्चय करा की बाबासाहेबांनी दिलेल्या धम्मग्रंथाचा अभ्यास करा आणि थोडंसं का होईना आपण त्याचा अभ्यास करून ते इतरांना ते समजावून सांगा. म्हणजे आजपासून तुम्ही सुरू करा, कारण यामुळे आपला धम्म समाजामध्ये रुजेल, धम्माचं ज्ञान त्यांना कळेल. आणि एवढी मी आपल्याला विनंती करतो की जगामधल्या सर्व धर्मामध्ये धर्म बाबासाहेबांनी दिलेला बौद्ध धर्म श्रेष्ठ आहे. त्याचे एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. अमेरिकेमधल्या शिकागो शहरामध्ये सर्व जगातल्या धर्मांची परिषद भरलेली होती आणि त्या परिषदेमध्ये सर्वानुमते एकंदरीत 350 त्या ठिकाणी वेगवेगळ्या धर्मांचे धर्मगुरू आले होते आणि त्या धर्मगुरूंनी सगळ्यांनी सांगितलं की जगामध्ये फक्त आणि फक्त एकमेव बौद्ध धर्मच आहे, या धर्मापेक्षा दुसरा धर्म श्रेष्ठ नाही. एवढा महान धर्म आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे. सगळ्यांनी तुम्ही त्याचं अनुकरण करा, इतरांना करायला भाग पाडा. आजपासूनच आपल्या घरामध्ये सुरुवात करा. या निमित्ताने आपल्या घरापासून या धर्माची सुरुवात करा. अंधश्रद्धा पाळू नका, कोणत्याही देवदेवच्या आहारी जाऊ नका. माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.